पुण्यातील अत्याचार प्रकरणानंतर महाराष्ट्रातल्या आणि पुण्यातल्या महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न निर्माण होतोय अत्याचाराच्या घटना वाढत आहेत याला प्रशासन आणि राज्यकर्ते यांचा हलगर्जीपणा कारणीभूत आहे पोलीस आरोपीला काही वेळेस पाठीशी घालतात किंवा गुन्हा गंभीर आहे की नाही हे पाहतात असं म्हणत पुणे येथील अत्याचार प्रकरण विरोधात अंजली आंबेडकरांनी आंदोलन सुरू केलंय पुणे पुण्यासारख्या शहरात ह्या शब्द प्रयोग वापरताना पुणे खरोखरच स्त्रियांकरता सुरक्षित राहिलेला आहे का हा प्रश्न इथल्या व्यवस्थेला वंचित बहुजन आघाडीतर्फे विचारण्यात येते म्हणजे केवळ संपूर्ण महाराष्ट्रच हा एकेकाळी एक एक पुरोगामी आणि त्याचप्रमाणे सुरक्षित राज्य धरलं जात होत त्या महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यासारख्या सुरक्षित समजल्या जाणाऱ्या शहरांमध्ये सुद्धा आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकाराच्या अत्याचाराच्या चा घटना पाडतायत आणि त्याच्याही पेक्षा सगळ्यात बाब महत्वाची बाब म्हणजे प्रशासनाचं ह्याच्याबद्दल तर अत्यंत हलगर्जी व धिल धिल नाही आणि त्याच्याबद्दल आम्ही प्रशासनाचा निषेध करतोय पुण्यात आज अत्यंत लाजीरवाणी घटना घडली स्वारगेट सारखं जे अत्यंत गाज गा, सतत चोवीस तास गाजलेलं स्टेशन असतं तिथे पहाटे पाच वाजता बलात्कार होतो आणि जोपर्यंत अर्धावणा होत नाही तोपर्यंत इथे काहीही सुरक्षितता था। था। ते, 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 ते थांबलं जात नाही कोणी त्याच्याकडे दखल देत नाही हे खूप महत्वाचं आहे आज दुर्दैवानी गोष्ट आज अशी निर्माण झालेली इथे की जोपर्यंत नागरिकांचा उठाव होत नाही तोपर्यंत इथलं शासन इतकं निर्धावलेलं आहे की त्यांना स्वतःहून काहीही कार्यवाही करायची गरज वाटत नाही आज आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये केवळ एका छोट्या बंदच्या कारणावरून प्रचंड मोठे पोलीस अत्याचार झाले त्याच्यात एका युवकाचा बळी केला तरी सुद्धा अत्याप सिरियसली कारवाई केलेली नाहीये आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे जाहीर करतोय की जिथे जिथे अत्याचार होतील तिथे तिथे अत्याचाराची निपक्ष चौकशी होईपर्यंत तत्परतरी चौकशी होईपर्यंत वंचित बहुजन आघाडी सातत्याने दबाव ठेवेल आणि संघर्ष करत राहील